गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. वडिलांच्या दशक्रियेसाठी गेले असताना घरफोडी, रोकड व दागिने चोरीला. वडिलांच्या दशक्रियाविधीसाठी कुटुंब घराबाहेर गेले असताना चोरट्यांनी बंद घर फोडून चोरी केल्याची घटना चंदू अण्णा नगर येथील लक्ष्मीनारायण नगर परिसरात घडली. या घरातून रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने चोरून नेण्यात आले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलेले होते. घरात कोणी नसल्याची संधी साधून चोरट्यांनी घराचे कुलूप तोडले. घरातील कपाटे उघडून त्यामधील मौल्यवान वस्तू चोरून नेण्यात आल्या. चोरीचा एकूण ऐवज मोठ्या प्रमाणात असल्याची माहिती मिळालेली आहे. याचप्रमाणे जळगाव शहरातील जुनी पोलीस लाईन परिसरातही आज चोरीच्या घटना घडत असल्याचे समोर आलेले आहे. या शहरातील दोन तीन भागात घरफोडीचे प्रकार वाढलेले असून नागरिक चिंतेत आहेत. काही ठिकाणी CCTV कॅमेरे नसल्याने किंवा फुटेज स्पष्ट न मिळाल्याने चोरट्यांना शोध घेणे कठीण होत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. परिसरातील CCTV footage तपासले जात आहेत. दरम्यान, अशा प्रकारच्या चोरीच्या घटना जळगावसह इतर भागातही वाढत आहेत. त्यामुळे नागरिकांनी घर बंद ठेवताना काळजी घ्यावी. घराला योग्य कुलूप लावावे. शक्य असल्यास CCTV कॅमेरे बसवावेत आणि संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे, असे आवाहन करण्यात आलेले आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.